maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमध्ये उत्साहात गणेश विसर्जन, पोलीस प्रशासनाचा कडक बंदोबस्त. पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीतील विविध पोलीस स्टेशन क्षेत्रामध्ये मोठ्या उत्साहात गणेश विसर्जन पार पडले. नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि शांततेसाठी यावेळी पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला. स्वतः अतिरिक्त पोलीस आयुक्त सारंग आव्हाड यांनी विविध ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच पिंपरी चिंचवड परिमंडळ एकचे उपायुक्त संदीप आटोळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे आणि पिंपरी येथील वरि स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण गणेशोत्सवाचे काटेकोर नियोजन करण्यात आले. योग्य नियोजन आणि पोलीस प्रशासनाच्या दक्षतेमुळे पिंपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व गणेश मंडळांनी सहकार्य करून विसर्जन सोहळा शांततेत शिस्तबद्ध वातावरणात पार पाडला.
सर, काय सांगाल एकंदरीत आज जर आपण बघितलं तर दोन हजार पंचवीसचा जो उत्सव आहे तो अतिशय आनंदात आणि न कुठलं गालबोट लागता अ, झाला आहे. आणि प्रत्येक वर्षी आपण जर बघितलं तर तीन ते चार वाजेपर्यंत गणेशोत्सव असतो, मात्र यावेळेस लवकरच उरकला आहे. काय सांगाल?
अ, पूर्ण शहरामध्ये मागच्या दहा दिवसापासून अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात गणरायाची आराधना झाली आणि त्याचप्रमाणे पाचव्या दिवसापासून मोठ्या प्रमाणात विसर्जन पण झालं. सहाव्या दिवसापासून बारा वाजेपर्यंत मिरवणुकीची परवानगी होती आणि रोज रात्री दोन अडीचपर्यंत विसर्जन चालू आहे. आज दहावा दिवस आहे. दहाव्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात विसर्जन होतं. परिमंडळ एक कार्यक्षेत्रात जवळपास चारशे गणपतींचं सार्वजनिक गणपतीचं विसर्जन होतं. जवळपास वीस हजार घरगुती गणपतीचं विसर्जन होतं आणि माननीय उपायुक्त आटोळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने बंदोबस्ताचं नियोजन झालं आहे. आता रात्री बारा वाजले आहेत. सगळ्या ज्या मिरवणुका आहेत आपल्या त्या थांबलेल्या आहेत. सर्व मंडळ विसर्जनासाठी रवाना झाले आहेत आणि अजूनही विसर्जन स्थळावरती आमचा बंदोबस्त चोख आहे. रात्री दोन ते अडीच वाजेपर्यंत विसर्जन चालेल. आणि विशेषतः मी पिंपरी चिंचवडकरांचे आभार मानतो की या वर्षाचा उत्साह त्यांनी अभूतपूर्व उत्साहात उत्सव साजरा केला आहे आणि कुठेही शांततेला गालबोट लागू दिलेलं नाही.
एकंदरीत आपण आवाहन केलं होतं की डी जे किंवा इलेक् ज्या काही डोळ्याला त्रास होतील अशा कुठल्याही वस्तू तुम्ही बाळगू नका. त्याला अनेक गणपती मंडळांनी आपण त्यांचं तुमचं सहकार्य लाभेल असं त्यांनी हे केलेलं आहे. आणि अनेक वेळा आपण बघितलं तर डी जेच्या असेल किंवा ज्या त्यांनी डोळ्याला त्रास होतो आहे त्या गणेश मंडळांनी नाकारल्या आहेत. काय सांगाल एकंदरीत?
माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी यावर्षी डी जे आणि विशेषतः लेझर वापरू नये म्हणून आवाहन केलं होतं. त्याचप्रमाणे कारवाईचे देखील संकेत दिले होते. त्या अनुषंगाने मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये जर आपण कम्पेअर केलं तर यावर्षी डी जेचं आणि लेझरचं प्रमाण निश्चितच कमी होतं. जे मंडळांनी डी जे लावले त्या सर्वांचे आम्ही नॉईज पोल्युशननुसार मीटरनुसार रिडिंग घेतलेले आहेत आणि आगामी काळामध्ये त्याच्यावरती कारवाई कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
पुढच्या वर्षीसाठी गणेश मंडळानं काय आवाहन करा?
पुढच्या वर्षी देखील मी हेच आवाहन करेल की ज्या पद्धतीने यावर्षी शांततेत आणि उत्साहात उत्सव पार पाडला, त्याच पद्धतीने पण अतिशय अधिकाधिक आपल्याला डी जे मुक्तीकडे जायचं आहे, पारंपरिक वाद्यांकडे जायचं आहे आणि एक पर्यावरणपूरक असा गणपती उत्सव पिंपरी चिंचवड शहरामध्ये आगामी काळात बघायला भेटेल अशी अपेक्षा बाळगतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.